यंदा कोण आहे? यंदा कोण आहे? काका आले, दुसरे काका आले आणि
आज एकोणसत्तर वय असला तरी मला तसं काय वाटत नाही हो. मी तरुण आहे असं वाटतंय मला.
हा शेवटी मान त्याचाच आहे, त्यानेच हंडी फोडलेली आहे, त्यानेच हात पहिला टच केलाय त्याच्या. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत kurdus गावाची जवळजवळ बत्तीस वर्षाची परंपरा, उडी मारून हंडी फोडण्याची त्यांची पद्धत.
गुरुजी यांच्याकडून पाचशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. तरी टाळ्या वाजवा. खरे कलेचे कौतुक केलेलं आहे त्यांनी. तरी देणाऱ्या बक्षीस आणि निर्देश आणि कलम यांचा सुद्धा आभार. आपण कृपया जे हौशी आहेत, कृपया विनंती आपणास, कृपया कृपया तिथून बाजूला व्हा. विनंती बनियान घातलेल्या त्यांनी कृपया आपल्या पोटायचं आहे, गजावर बसून घ्या तिथे सगळे.
तर बघताय आता हळूहळू या आजच्या आपल्या दहीहंडीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. एक वेगळी वेगळ्या पद्धतीची दहीहंडी, वेगळ्या पद्धतीने हंडी फोडण्याचा कार्यक्रम इथं या kurdus गावामध्ये आज बघायला भेटणार आपल्याला. तर बघताय हळूहळू आपल्या या कार्यक्रमात सुरुवात झाली आहे, प्रयत्न सुद्धा सुरू झाले आहेत आणि एका साईडला मस्त आपली पारंपरिक गाणी सुद्धा गातायत आणि नाचतायत. ही खरी आपली परंपरा, आपली संस्कृती या इथं kurdus गावामध्ये शंभर टक्के आणि शंभर टक्के बघायला भेटते. एका साईडला आता गर्दी पण वाढायला सुरुवात झाली मस्त. तिथं त्या साईडला थोडासा सांस्कृतिक आपले कार्यक्रम चालू आहेत, फेऱ्यांची गाणी.
आणि आपलीच कला या ठिकाणी सादर करतात. धन्यवाद.
दहा मिनिटं लाईव्ह तरी संपून घेतो. बघताय आता पब्लिक भरपूर जमलेली आहे, सगळे govinda पण इकडे आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आपले दही फोडायला सुरुवात, हंडी फोडायला सुरुवात होईल.
वादक वादक थोडे शांत व्हा. बगन पिंगळे गुरुजी कुठे असाल तर कृपया इथे या.
भगवान भाऊ पाटील, विलास भाऊ पाटील, आपण कुठे असाल तर व्यासपीठावर यायचं.
इकडं भरपूर सगळी तयार आहेत, आता सगळी तयार आहेत. काय प्लॅनिंग प्लॅनिंग वगैरे काही झाली का नाही? हा, प्लॅनिंग वगैरे काही झाली का नाही? कोण कोण वरती कोण?
गौरव पाटीलने हंडी फोडली, त्याच्यानंतर सहा वर्ष आकाश पिंगळेने हंडी फोडली.
मग यंदा कोण आहे? यंदा कोण आहे?
दहा वर्ष फेकायला मी होतो.
ए ब ए नाही नाही तू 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 फक्त फेकातच काम करू शकतोस. यो एक होता का? म्हणजे हे दोघं फेकाची कामं करतात, हे फेके बोलवतात. यांचा जल्लोष आहे ना खतरनाक आहे, म्हणजे ती उत्सुकता जास्त लागलेली आहे की क्षण कधी येते. आम्ही म्हणून सात वाजता आलो ना, सात वाजेपासून वाट बघतोय की कधी आम्हाला ते बघायला भेटते, कारण मी सुद्धा पहिल्यांदाच आलोय. तर बघू, सगळ्यांना बघायला भेटणारच आहे, खूप मजा येणार आहे आणि काहीतरी वेगळा बघायला भेटणार आहे, वेगळी Dahi Handi बघायला भेटणार आहे. तुम्ही नाही उड्या मारू? उड्या नाही मारू तुम्ही? मारा.
बाबा मोबाईलच नाही.
चला काका, डायरेक्ट काका झालेत. पहिलाच प्रयत्न काकाही केलाय. आता आपण उडी जी मारताना ते काकांना बघितले असेल, परंपरा चालू झाली नाईन्टी थ्री पासून, म्हणजे एवढ्या वर्षापासूनची परंपरा. आणि ते त्यावेळेचे विनर होते, ते आताची उडी मारत ते काका. आणि एवढ्या वर्षाची परंपरा जपली हे जास्त महत्वाचं आहे. या kurdus गावाचं त्यासाठी अभिनंदन आहे. चला आता हळूहळू सगळे जण आपापल्या भरण्या प्रयत्नाने. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, काका ऑन फायर. अजून एक प्रयत्न, अजून दुसरे काका आले. आणि म्हणजे बघा, फक्त लहान किंवा तरुण नाही तर वयस्कर आणि थोडे वयस्कर म्हणजे पन्नास प्लस असून सुद्धा ते सुद्धा प्रयत्न करतात असे उड्या मारायचा. समोर बघताय सध्या आता आलाय सहा वर्षाचा विनर, सलग सहा वर्ष ज्यांनी ती ट्रॉफी जी समोर आपल्या ट्रॉफी दिसते ती ट्रॉफी जिंकलेली आहे. कमान कमान कमान. हा, हळूहळू सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत बघा. govinda पथक इथं आलेत गावातले सगळे, ते सगळ्यांचे आता प्रयत्न सुरू झालेत.
ते बघताय समोर चॅम्पियन काका आले. चॅम्पियन काका म्हणजे ते बघ, चॅम्पियन काका नुसताच नाईन्टी थ्रीचे चॅम्पियन होते त्या. चला हळूहळू प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करताय. बघा आपल्या सोबत इथं जे चॅम्पियन आहेत हे हे काका काका ते एकोणीसशे त्र्याण्णव साली ना तुम्ही सुरुवात केली होती आणि तेव्हाचे तुम्ही चॅम्पियन होते, ऐकलंय मी.
हा,
तेव्हाचे तुम्ही चॅम्पियन होते असं ऐकलंय मी. काका होते ना? आता कसा म्हणजे तुम्हाला नक्की आता पण तुमचा तोच जल्लोष दिसतोय.
आज एकोणसत्तर वय असला तरी मला तसं काय वाटत नाही हो. मी तरुण असा वाटतोय मला.
अच्छा, तुमचा तोच आदर्श पोराही घेतलाय म्हणून पोरा जर तंदुरुस्त आहेत. Thank you का.
आता पहा, कॅमेरे रोखू नये, त्याचा थरार पाहण्यासाठी.
मोरया. हो <laughs> बघा जोश काय कमी नाही हो बघा. Age is a just a number.
नमस्कार. थोडा एवढा एवढा पाय होता.
थोडासा राहिला तुमचा, जरासा ताट राहिले असते ना तर पोचला असता.
सर काय माहिती आहे, आता माझा सिक्स्टी वन एज आहे, त्याच्यामुळं
<laughs> बाबा पण तसं वाटत नाही तुमच्या चेहऱ्याकडे बघून, तुमचा एकसठ वय आहे.
आता मी सिक्स्टी वाढदिवस केलेला आहे, पण आम-, आमच्या या गावाच्या परंपरेसाठी आमच्या पंच्याहत्तर वर्षाचे पण माणसं उडतात इथे दहीहंडीसाठी.
ते बघले ते काका जे नाईन्टी थ्रीला चॅम्पियन होते, ते काका ज्यांनी सुरुवात केली त्यांना तर मी भेटलो, पण खरं तुमच्यासारखे म्हणजे तुमच्यासारखी जी पिढी आहे तुमच्या पिढीकडे बघून ही आताची नवीन पिढीला प्रोत्साहन भेटते, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तुम्ही जी परंपरा चालू केली ती आज त्यांनी कायम ठेवली आहे, त्याबद्दल काय बोलताय?
कसं आहे माहिती आहे, अं, जुन्या लोकांनी ही परंपरा चालू ठेवलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांचं एक वंश म्हणून हा चालव परं-, परंपरा चालवतोय, हाच आम्हाला अभिमान आहे.
पण तुमची ती परंपरा आता ज्या मोठी झालेली आहे, आता भरपूर देशाच्या पलीकडे गेलेली आहे. नक्कीच याचा सुद्धा तुम्हाला अभिमान झाला पाहिजे, कारण आता तुमच्या गावाचं नाव, kurdus गावाचं नाव आता भरपूर लांब गेले आहे आणि तुमची परंपरा भरपूर उंचावर गेलेली आहे. तर धन्यवाद तुमचं सर्वांचं की अशा ज्या परंपरा आहेत त्या तुम्ही टिकवल्यात, त्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा धन्यवाद.
जगाच्या पलीकडे ज्या पत्रकार मित्रांनी ही Dahi Handi पोहोचवली त्या पत्रकार मित्रांचे प्रथम मी या ठिकाणी समस्त या ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो की या हंडीचा मानकरी कोण होईल.
बघताय जसा विनेश फोगाटनी सगळं वजन कमी केलं तसा आता शरीरावरचा टी शर्ट पण काढून आलाय. शेवटी चॅम्पियन आहे तो.
अजून कुठे दिसत नाही. हर्षल आणि आकाश यांच्यामध्ये दरवर्षी जुगलबंदी होते.
जबरदस्त काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. होळीला सुरुवात.
आता पाहूया आकाश
कमॉन कमॉन कमॉन.
दरवर्षीचा विजेता, पाच वेळा ज्याने हंडी फोडलेली आहे तो आकाश.
जवळ जवळ आली, दोन तास झाले प्रयत्न चालू आहेत. समोर बघताय हंडी.
हर्षल
चला प्रयत्न बघा, सगळ्या साईडनं प्रयत्न चालू आहेत.
पाहूया हर्षल आणि तेवढ्यात दरवर्षी माझी इच्छा आहे करून
जय. हाय अजून हाय टाइम आहे आपल्याकडे, फोडलीच पाहिजे.
आकाश, तुला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा आहे.
तसेच या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे मच्छिंद्रदादा पिंगळे या ठिकाणी आलेले आहेत.
संजय धर, संजय धर आटम होतोय.
कमन आकाश.
विलास पाटील यांना विनंती करत की आपल्या शुभ रणिता पिंगळे यांना विनंती करतो की
आ आता थोडीशी Dahi Handi खाली उतरवली आहे आणि असा निर्णय घेतलाय की दोन्ही जे पथक आहे ते दोन्ही पथकांना बोलवून सांगितलंय की तुम्हाला जी वरची रक्कम आहे म्हणजे पाच हजारच्या वरची ती भेटणार नाही. आणि दुसरं म्हणजे दोघांना तीन तीन चान्स दिले जातील आणि टॉस उडवलाय आणि टॉस उडवून ठरवलाय की कोणाचा पहिला चान्स असणार आहे. तर आता बघताय दोन्ही तयार झालेत, दोन्ही जे govinda पथक आहेत ते दोन्ही तयार झालेत आता. तर आता थोडी खाली केल्यानंतर आपले प्रयत्न पण आता सुरू झाले. ही बघता ही टीम आहे त्यांची आणि तयार.
पाहूया पहिला प्रयत्न थ्री बॉईज पहिला प्रयत्न देवळाले.
दोन्ही गटांना तीन तीन प्रयत्न दिलेत आणि तीन प्रयत्नामध्ये जास्त लावील त्यांना ते विजेते होतील.
रोशन पाटील इकडे जिन्यावरून उडी मारण्याच्या प्रयत्नात आहेत.
चला हर्षद,
रोशन, बेस्ट ऑफ लक तुला.
जसा उशीर होत चाललाय तस तसा बघताय लोक पण लोकांना आतुरता लागली ऍक्च्युली कधी तो प्रसंग येईल की हंडी कोण टच करेल, कुठला ग्रुप त्या हंडीला टच करेल.
चला थ्री बॉईज सेकंड अटेम्प्ट पाहूया.
त्यांचा एक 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 प्रयत्न झालाय, आता दुसरा प्रयत्न.
जबरदस्त आव्हान आलेलं आहे आणि आपले प्रसन्न govinda इकडे थंब दाखवलेला आहे.
मोरया.
ठरवून घ्या.
थ्री पॉइंट थ्री पॉइंट आपला हात जरी टाकला.
पुन्हा एकदा आकाश मोरया. आता थोडीफार जवळ गेली, थोडीफार जवळ गेली. आता एक दोन उड्यामध्ये फुटू शकतंय, म्हणजे हात लागू शकतंय. बघा कॅब <laughs> कॅमेरामॅन
अरे हात पण कसला हलवला.
ते त्यांच्या हस्तेच आपण इथे वाटणार आहोत. गोरगरीब गरजू लहान मुलांचे कपडे आहेत, आपण त्यांचा स्वीकार करायचा आहे. ही त्यांची ब्राह्मण.
थोडासा राहिला, थोडासा. आली जवळ, आली जवळ, आली आली. हा ये ताशावर राग करताना वाटतं कंचा तरी. तर पुन्हा एकदा बघताय काका नाईन्टी थ्रीचे चॅम्पियन पुन्हा एकदा आपटलं. आला पाऊस आला, आला रे आला, पाऊस आला. सगळी पलापल. थोडीशी अशी कर. आ! नाही लागला ना.
असू दे चल, एकदम टच.
चला चला पुढचा अटेम्प्ट आणि पुन्हा एकदा उकला. एक राऊंड आहे झालं समजा, एक राऊंड पकडलाय, बोट घासलाय त्याचा.
अच्छा, तीन तीन राऊंड आहेत.
तीन राऊंड आहेत, तीन राऊंड. कमॉन आकाश, कमॉन. आकाशचा एक प्रयत्न झालाय, दुसरा प्रयत्न. आपटले आपटले. ऍक्च्युली खाली त्यांना बेसचा जोर नाही भेटला. अरे मस्त मस्त मस्त. रिॲक्शन बघा, रिॲक्शन बघा तिकडं. चला आता शेवटचा ट्राय म्हणजे आपली हंडी फोडायचा, त्याच्यावर टांगून आकाश हंडी फोडेल. ज्यांनी हंडीला टच केला तो आता ते हंडी फोडेल.
पद्धतीने घेतला. तसेच तरुण युवकाने आणि बुजुर्ग माणसाने सुद्धा छान पद्धतीने या ठिकाणी सहकार्य केल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी कॅमेरे
चला आता फोडाचा फोडाचा कार्यक्रम शेवटची. सोरली नाही पोरली आता ती. हे बघ, शेवटी मान त्याचाच आहे, त्यानेच हंडी फोडलेली आहे, त्यानेच हात पहिला टच केलाय, त्याच्यामुळे त्याचाच मान आहे. ए! सात वर्ष झाली तू ट्रॉफी जिंकतस ना? सात वर्ष होतं ना? म्हणजे अजून किती वर्ष इच्छा आहे तुझी जिंकाची? अजून काय आहेत का प्रयत्न, का आज बस झाला एवढाच? अरे दुसऱ्यांना चान्स द्यायचा आता, सारखा तू चालस तर दुसऱ्याही फोडाच्या कशा?
मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण ज्या ठिकाणी वृक्ष त्या ठिकाणी वृक्ष लावा.
नवीन कोणतरी करा. आणि कॉंग्रॅच्युलेशन, दरवर्षी विनर आणि तुझी परंपरा होती ती कायम ठेवलीस.
धन्यवाद.
Congratulation bye. अरे बोल बजरंग, बोल बजरंग. जय.
मित्रांनो, वैयक्तिक बक्षीस सुद्धा आहेत त्यांच्या.
टाकू मकुम टाकू मकुम टाकू मकुम टाकू मकुम. तर मंडळी बघितलं असाल kurdus गावामध्ये होणारा दहीहंडीचा एक अनोखा दहीहंडीचा सोहळा आणि तो सोहळा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये करा, कारण अशा भरपूर परंपरा आहेत, भरपूर गावामध्ये आहेत ज्या भरपूर लोकांना माहिती नाही आहेत. जर कोणा अशी अजून काही परंपरा असेल नेक्स्ट इयर नक्की ट्राय करा. चला व्हिडिओ कशी वाटली सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आपण एका नवीन उद्या. बाय.